लग्न गाठ. पदवीचं शिक्षण मी राजाराम कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी घेतलं. पूर्वी राजाराम कॉलेजचा सायन्स विभाग लक्ष्मीपुरी येथे होता. बाकीचे सर्व विभाग शिवाजी विद्यापीठाच्या जवळ होते. आम्ही सर्व BScला असल्यामुळे आणि आमचा विषय रसायनशास्त्र असल्यामुळे आमची सर्व लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल्स लक्ष्मीपुरीतच होत असत. हे आमचं कॉलेज 5 टॉकीजच्या मध्ये होतं. पद्मा, रॉयल, अयोध्या म्हणजे पूर्वीचं राजाराम, प्रभात आणि शाहू या टॉकीजला चांगले जुने चित्रपट मॅटिनीला लागायचे. कधी लेक्चरचा कंटाळा आला की आम्ही जवळच्याच कुठल्या तरी टॉकीजमध्ये मॅटिनीला जात असे. तसे आम्ही आमच्या दुसऱ्या मित्रांना चोरून न सांगता जायचे. पण इंटरव्हलला लाईट लागल्यावर मात्र शेजारीच ते मित्र बसलेले दिसायचे. लेको आम्हाला न सांगता चुकून सिनेमाला येता काय, असं म्हणून खळखळून हसायचे. ते दिवसच वेगळे होते. कॉलेजच्या जवळच आमच्या वर्गातील मोहन मिरजकरचं घर होतं. मोहन आमच्या वर्गातील अतिशय विनोदी वल्ली होती. त्याचं प्रत्येक वाक्य ऐकलं की हसायला व्हायचं. त्याच्या घरी बऱ्याच वेळा मी जात असे. ऑफ तास असेल तर किंवा कॉलेज लवकर सुटले तर आम्ही त्याच्या घरी जाऊन कॅरम खेळत असे. कधी पावसातून भिजून आलो की मोहनच्या आई आम्हाला चहा द्यायच्या. भिजून आलाय पोरानो, गरम गरम चहा प्या म्हणायच्या. एके दिवशी मोहनच्या आईनी मला विचारलं, मानकर तुम्ही शिंप्याचं काय रे? होय मावशी, आम्ही नामदेव शिंपी, मी सांगितलं. माझी एक बहीण आहे राधानगरला, तिला एक मुलगी आहे लग्नाची. बघ तुला लग्न करायचं असेल तर, मावशी म्हणाल्या. मी काहीच बोललो नाही. मावशीच पुढे म्हणाल्या, मुलगी संस्कारी आहे, शिवाय त्यांची परिस्थिती पण चांगली आहे. मावशी, मी शांतपणे म्हणालो, मी राहतोय कोल्हापुरात. आता ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर माझी नोकरी पण कोल्हापुरातच असणार. माझं घरचे पण बहुतेक सर्वजण कोल्हापुरातच आहेत. मी कशाला राधानगरीला जाऊ? बघ रे, मी आपलं सुचवलं तुला. शेवटी लग्नगाठी परमेश्वर बांधतोय. तुझी कुणाबरोबर लग्नगाठ बांधली जाणार हे तुला तरी माहीत आहे का? मावशी म्हणाल्या. होय मावशी, माझ्या नशिबात कोण असेल कुणास ठाऊक, मी म्हणालो आणि विषय संपला. त्यानंतर मोहनच्या घरी मी अनेक वेळा गेलो, पण मावशीने परत तो विषय काढला नाही.
BSc नंतर मला खरोखरच कोल्हापुरात सर्व्हिस मिळाली. 3 वर्षे सर्व्हिस केल्यानंतर मी B.Ed केलं आणि एके दिवशी राधानगरी हायस्कूलचे मुख्याध्यापक लोहार सर आमच्या घरी आले. चहापाणी झाल्यानंतर त्यांनी विषय काढला. माझ्या वकील भावाला ते म्हणाले, वकील साहेब, मी राधानगरी हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करतोय, पण आमच्या शाळेमध्ये सायन्स शिक्षक कोणीही नाही, कोण टिकतच नाही हो. येतात काही दिवस काम करतात आणि निघून जातात. तुमचे भाऊ BSc B.Ed आहेत, त्यांना आमच्या हायस्कूलकडे पाठवून द्या, एवढंच सांगण्यासाठी मी आलोय. पण सर, आमचं सगळं कुटुंब सध्या कोल्हापुरात राहतंय, आम्ही शक्यतो कोल्हापुरातच नोकरी पाहणार आहोत. साहेब, तुमचं गाव तिथून 13 किलोमीटर अंतरावर आहे. तुमचे भाऊ तुमच्या गावातून जाऊन येऊन नोकरी करू शकतात, त्यांना मी न्यायलाच आलोय म्हणा ना. शेवटी हो ना करत मी जायला तयार झालो, पण त्यांना एक अट घातली, मला जर कोल्हापुरात एखादं हायस्कूल मिळालं तर मी परत येणार. ठीक आहे, या तुम्ही, असं म्हणून सरांनी मला रिक्षात बसवलं, चेअरमनकडे नेलं, ऑर्डर दिली आणि मला यायला सांगून सरांनी रजा घेतली. राधानगरी हायस्कूलमध्ये हजर झालो. शाळा चांगली होती, स्टाफ चांगला होता, मुख्याध्यापक पण आमच्याशी चांगले वागायचे, त्यामुळं आम्ही तिथं रुळलो. सरवड्यामध्ये आई वडील होते, त्यांना मी राधानगरीत आलो याचा आनंद झाला. आई वडिलांना सोडून मी कोल्हापूरला जायचा नादच सोडून दिला. मी त्या शाळेत परमनंट झालो. एके दिवशी राधानगरीहून आमच्या बाबांना निरोप आला. राधानगरीमध्ये काळेबेरे नावाचे एक कापड दुकान आहे, त्यांची मुलगी पाहण्यासाठी या. बाबा तयार झाले. मला म्हणाले, तुझ्यासाठी स्थळ आले, आपण बघून येऊया. बाबा, मी तिथं सर्व्हिस करतोय, मुलगी बघून लग्न ठरलं तर ठीक, नाहीतर मला तिथं काम करणं अवघड होईल, तुम्हीच बघून या ना. बाबा मुलगी बघून आले, त्यांना मुलगी पसंत पडली. एका मुहूर्तावर लग्न लागलं. विशेष म्हणजे लग्नाला सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. लग्नामध्ये एका व्यक्तीला बघून चकितच झालो. लग्नाला कोल्हापूरच्या मिरजकर मावशी आल्या होत्या. त्यांना भेटलो, त्यांच्या पाया पडलो आणि त्यांना विचारलं, मावशी तुम्ही कशा काय लग्नाला? अरे खुळ्या, माझ्या बहिणीच्या मुलगीच्या लग्नाला मी यायचं नाही तर कुणाच्या लग्नाला यायचं? मावशी हसतच म्हणाल्या. मावशी, तुमच्या बहिणीची मुलगी? मी खुळ्यागत विचारलं. होय. अरे वेड्या, मी ज्या मुलीबद्दल तुला कोल्हापुरात बोललो होतो तीच ही मुलगी. बघ लग्नाच्या गाठी कशा असतात. खरे मावशी, परमेश्वर लग्नाच्या गाठी वर बसून बांधत असतो, पण ही लग्नाची गाठ मात्र तुम्ही बांधली यावर माझा विश्वास आहे. असं म्हणताच मावशीने माझ्या पाठीवर थाप मारली आणि त्या हसतच सुटल्या. धन्यवाद.